नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक रफिक शेख यांची रिपोर्ट. नांदुरा शहरामध्ये आगामी निवडणूक दोन हजार पंचवीस नांदुरा नगरपरिषद निवडणुकीची मोठी चर्चा. नांदुर्यात उदयास आलेला जनतेचा खरा चेहरा अनिलभाऊ जांगळे, जात पात न पाहता समाजासाठी चोवीस तास धावणारा प्रामाणिक आणि तडफदार लोकनेता. नांदुरा शहराच्या राजकारणात आणि सामाजिक चळवळीत सध्या एक नाव सर्वांच्या चर्चेत आहे, श्री अनिल कैलास जांगळे. शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारीची तयारी करणारे हे जनतेचे खरे सेवक आज केवळ कार्यकर्त्यांमध्येच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांमध्ये लोकप्रिय झाले आहेत. त्यांच्या कार्यशैलीत स्वार्थापेक्षा समाजाचा विचार आणि सत्ता नव्हे तर सेवा या भावनेचा उत्तम संगम दिसतो. मी जात, धर्म, पक्ष पाहत नाही, माझ्यासमोर फक्त माणूस दिसतो, अशी त्यांची भूमिका असून हाच त्यांचा जनतेवरील विश्वास वाढवणारा गुण ठरतो आहे. जनतेसाठी चोवीस तास धावणारा नेता अनिलभाऊ जांगळे हे त्या नेत्यांपैकी एक आहेत जे फोन केला की ताबडतोब प्रतिसाद देतात. रात्र असो वा दिवस, शहरात कुठे पाणीटंचाई, आरोग्य समस्या, महिलांचा प्रश्न किंवा प्रशासनाकडून अन्याय, अनिलभाऊ तिथे अग्रेसर असतात. त्यांच्या या तत्परतेमुळे आज प्रभाग क्रमांक नऊ मधील लोक म्हणतात, आमचं काम नगरपरिषदेत सांगायची गरज नाही, अनिलभाऊ आहेत ना, तेच आमचं सरकार आहेत. लाडकी बहीण योजनेतून महिलांना दिला नवा आत्मविश्वास. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी अनिलभाऊंनी स्वतःचा वेळ आणि परिश्रम खर्च केले. अनेक महिलांच्या अर्जात अडथळे आले, कागदपत्रांत चुका होत्या, तरीही त्यांनी प्रत्येक बहिणीचा अर्ज मंजूर होईपर्यंत धडपड केली. विशेष म्हणजे अकिला बी या मुस्लिम बहिणीच्या खात्यात बावीस हजार पाचशे रुपये रक्कम अडकली होती. अनिलभाऊंनी स्वतः प्रशासनाशी संवाद साधून ही रक्कम तिच्या खात्यात जमा करून दिली. ही कृती म्हणजे केवळ मदत नव्हे, तर गंगा जमुनी तहजीब जपणाऱ्या खरी माणुसकीची जिवंत उदाहरण. बाळासाहेबांचे विचार आणि शिंदे साहेबांची दिशा हाच मार्ग. अनिलभाऊ हे शिवसेना शिंदे गटचे निष्ठावान पदाधिकारी असून बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या कार्यपद्धतीचे खरे शिपाई आहेत. त्यांच्या नेतृत्वात शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश दिसतो आहे. शहरातील अनेक युवक त्यांच्या कार्यशैलीकडे आकर्षित होत आहेत, कारण ते सत्ता मिळवण्यासाठी नाही तर समाज उभारणीसाठी राजकारण करतात. नांदुऱ्याच्या प्रत्येक गल्लीतील ओळख अनिलभाऊ म्हणजे विश्वास. कोणत्याही समाजाचा कार्यक्रम असो, एखाद्या कुटुंबाला अडचण आली असो, आजारी नागरिकाला मदतीची गरज असो, अनिलभाऊ जांगळे नेहमी पुढे असतात.
त्यांच्या या सर्वसमावेशक वृत्तीमुळेच आज नांदुरा शहरात त्यांना जनतेचा खरा चेहरा म्हटलं जातं. त्यांनी "मी कोणाचं नाही, सगळ्यांचा आहे" हा संदेश आपल्या वर्तनातून दिला आहे. जनतेचा वाढता विश्वास, नगरसेवकपदासाठी प्रबळ दावेदारी. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अनिलभाऊ जांगळे यांच्या उमेदवारीबाबत चर्चा सर्वत्र आहे. त्यांचे समाजकार्य, लोकसंपर्क आणि सेवाभाव पाहता नागरिक मोठ्या उत्साहाने त्यांच्याबद्दल बोलताना दिसतात. अनिलभाऊ म्हणजे आमचं हक्काचं नेतृत्व, असा जनतेचा ठाम विश्वास आहे. नागरिकांचे मत: अनिलभाऊंनी आम्हाला कधीही जात पात विचारली नाही. गरज पडली की ते स्वतः येतात. असा नेता आम्हाला नगरपरिषदेत हवा जो आमच्यासाठी चोवीस तास तयार असेल, आणि तो म्हणजे अनिलभाऊ जांगळे. भविष्यातील दिशा. नांदुरा शहराच्या विकासासाठी अनिलभाऊंनी स्वच्छता, महिला सक्षमीकरण, युवक रोजगार आणि आरोग्य या चार मुद्द्यांना प्राधान्य दिलं आहे. शहराचा विकास म्हणजे केवळ रस्ते नव्हे, तर प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावरचा आनंद, हेच माझं ध्येय आहे, असं ते म्हणतात. जनतेचा नेता, समाजाचा आधार, अनिलभाऊ जांगळे. नांदुरा शहरात त्यांच्या कार्यामुळे निर्माण झालेली सकारात्मक लाट आता निवडणुकीच्या रणभूमीत आपली छाप सोडणार आहे. जनतेचा विश्वास, समाजाची ताकद आणि सेवाभावाची जिद्द या तिन्हींचं नाव आहे अनिलभाऊ जांगळे.